प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सुवर्ण सोहळा दिनी एकीकडे देशात सर्वत्र जल्लोष साजरा होत असताना दुसरीकडे काही समाजकंटकांनी जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे तसेच प्रतिमेची विटंबना केल्याबद्दल त्याला हरकत घेत सोमशंकर किवडे यांनी जाब विचारला म्हणून त्यांच्यावर दहा ते पंधरा जणांनी कोयता व कुऱ्हाडीने हल्ला केला. या हल्ल्यात सोमशंकर किवडेला जबर मार लागला असून त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तसेच या हल्ल्याच्या विरोधात उद्या गुरुवारी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली आहे. सातत्याने हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात हिंदू समाज आता पेटून उठला असून हे हल्ले थांबवावेत, समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अटक करून त्यांना कडक शासन व्हावे अशी मागणी करत असून अक्कलकोट बंदचा इशारा समस्त सकल हिंदू समाजाने उद्या दिला आहे.
चोवीस तारखेला भांडण झालं, त्या दिवशीसुद्धा वसुलीला गेला होतं. त्यामुळे त्यांनी बघितलं, तिथं त्यांचं टाक्या पडलं, ते इथं दवाखान्यात ॲडमिट केलं आणि टाक्या पडलं. नंतर ते जाऊ दे म्हणलं, केस करा म्हणलं, सगळेजण आम्हाला नको आहे, आम्ही धंद्याचा माणूस आहे, एक रुपये दोन रुपयावर पोट भागवणार माणूस आहे, नको म्हणलं. तरीसुद्धा त्यांनी गप बसलं. दोन चार दिवस गेलं. आज परत त्याला असं बाहेर जाताना तुला पैसे आणायला जाताना तुला ये पैसे, तुला दुधाचं हे करायचं म्हणून एकट्याला घेऊन जाऊन सगळंजण मारलं आहे. माझ्या मुलाला काय तर झालं, काय तर झालं तर आम्ही काय करायचं? आमचं वाली कोण नाही का? आम्ही काय सांगायचं? म्हणजे जाणून बुजून आम्ही कशात नसताना आम्हाला घेऊन मारलं आहे, म्हणजे एकट्याला बघून. असं हे पद्धत आहे का? म्हणजे कोणतरी करते ते, कोण चांगलं आहे त्यांना सोडतात आणि गरीब माणसांनाच मारतात का? म्हणजे आम्हालाच टार्गेट करतात का? मग याचं वाली कोण आहे का नाही? म्हणजे आम्ही हे ते पोरं सगळंजण केस कर म्हणलं, आम्हाला नको आहे बाबा, आम्ही कशात नाही, आम्हाला संबंध नाही म्हणलं. तरीसुद्धा एवढं असून आम्ही गप बसून आम्हाला जा बोलून दुकानात मारतात, हे प पद्धत आहे का? हां, मग विश्वासवर यांनी आता बोलवलेलं आहे, आपलं प इथं कोण ओळखीचं आहे म्हणून गेलं आहे, ते मारलं आहे, पण कान फाटलं आहे सगळं, तीन इंच खोल लागलं आहे म्हणा, ते solapur ला पाठवलं आहे, इथं होत नाही म्हणा. आम्ही तेव्हा माहिती झालं आहे सगळं झाल्यावर, आम्ही इथं आल्यावर म्हणलं solapur ला पाठवलं नाही. ते सगळ्यावर योग्य कारवाई करा, आम्हाला असं त्रास पुन्हा पुन्हा होऊ नये. आम्ही धंदे करणार, आम्ही का त्यांचं नाव काढत नाही, पण आमचं नाव घेऊन ते आमच्यावर दास तास देऊ नये.
दोन मिनिट. जय श्रीराम. अक्कलकोट शहरामध्ये एका हिंदू युवका युवकावर काही जिहादी लोकांनी हल्ला केलाय. त्याला प्राणघात, त्याला जीवे मारण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. काही कारण नाही. बावीस तारखेला दिवशी श्रीराम प्रतिष्ठापना होती. त्या दिवशी काही जिहादींनी श्रीरामाच्या प्रतिमेवर थुंकलं होतं. त्याचा निषेध म्हणून काही युवकांनी आवाज उठवला होता. पण त्या ज्या युवकाला मारलं गेलंय त्याचा त्या घटने फक्त तो दुधाचे वरवे गोळा करतो आणि ते काय झालं म्हणून बघायला गेलं होतं, तरी त्यावेळेला त्याला मारलं गेलं आणि त्यावेळेला त्याला ब्लॅकमेलिंग करायला गेलं. तू जर आता जर आमच्यावर केस केलं तर आम्ही तुझ्यावर क्रॉस टाकू.
म्हणून त्या दिवशी त्याला थांबवलं गेलं भीती दाखवून. परत आज काही संबंध नसताना, प्रकरण थांबलेलं असताना त्याला दुकानातनं काय काम आहे, ऑर्डर आहे दुधाची म्हणून घेऊन गेलं. घेऊन जाऊन त्या गल्लीबोळामध्ये पंधरा लोकांनी ठार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते स्वतःचा जीव वाचवून त्यांनी आलेला आहे. त्याच्यावर त्यांनी कोयता, कुऱ्हाड आणि काट्याला त्याने असं म-, खलास केला करण्यासाठी संपूर्णपणे त्यांनी प्रयत्न केला होता, पण आज आज त्याचा जीव वाचलाय. यासाठी सकल हिंदू समाजाकडून एक फेब्रुवारी रोजी अक्कलकोट बंद पुकारलेला आहे. सर्व हिंदूंना मी आवाहन करतो, या बंदमध्ये सर्वांनी सामील व्हावं व बंद यशस्वी करावा, जेणेकरून आपली ताकद त्यांना कळली पाहिजे. जय श्रीराम.